आज आपण कमरेच्या पिशवीचा एक प्रकार बघणार आहोत. ब्लाऊज पीसमधून हे जे उरलेले तुकडे आहेत यापासूनच ही पिशवी आपण बनवणार आहोत. शिवायला अगदी सोपी आणि अगदी पाच मिनिटात शिवून तयार होणारी ही पिशवी आहे. तर यासाठी मी हे चार तुकडे घेतलेले आहेत. हे तुम्ही वेगवेगळ्या रंगाचे किंवा एकाच रंगाचे घेऊ शकता. यापूर्वी मी आपल्या चॅनलवर कमरेच्या पिशवीचे एक दोन प्रकार दाखवलेले आहेत, ते व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. यासाठी मी काही तयारी करून घेतलेली आहे. तर ब्लाऊज पीसमधून मी ह्याचे चार तुकडे कट करून घेतले आहेत. याची मापं आहेत साडेसहा इंच रुंद आणि याची उंची आहे तेरा इंच. हे असे चार तुकडे आहेत. यातला जो हा मोठा तुकडा आहे याची रुंदी आहे साडेसहा इंच आणि याची उंची आहे सात इंच. हा जो लहान साईजचा तुकडा आहे याची रुंदी आहे साडेसहा इंच आणि याची उंची आहे सहा इंच. पायपिंगसाठी अशी दोन इंचाची पट्टी घेतलेली आहे. सुरुवातीला हे जे चार तुकडे आहेत याच्या वरच्या बाजूला आपल्याला इथे असं दोनदा फोल्ड करून टीप देऊन घ्यायचं आहे. असंच या चारही तुकड्यांना करून घ्यायचं आहे. या चारही तुकड्यांना इथे वरती मी टिपा देऊन घेतलेल्या आहेत. जरा वेळात आपण हे तुकडे बाजूला ठेवूयात. हे जे दोन लहान साईजचे तुकडे आहेत याला आता इथं आपल्याला वरती पायपिंग करायची आहेत. तर हे तुकडे घेताना जरा पातळ होते म्हणून मी हे दुहेरी घेतलेले आहेत. हाही तुकडा मी डबल कापडाचा घेतलेला आहे. आता इथं साडेसहा या रुंदीवर आपल्याला पायपिंग करायची आहे. यासाठी या तुकड्याची अशी उलट बाजू वरच्या दिशेला घ्यायची आहे आणि ही पट्टी इथे ठेवून इथे एक टीप देऊन घ्यायची आहे. ही अशी टीप देऊन झाल्यानंतर ही पट्टी आपल्याला अशी वरच्या दिशेला वळवून घ्यायची आहे आणि एकदा फोल्ड करून इथे आपल्याला पायपिंग करून एक टीप देऊन घ्यायची आहे. हे जे चार तुकडे आपण घेतले होते यापैकी हे तीन तुकडे घ्यायचे आहेत. या तुकड्यावर वरच्या बाजूला हा जो मोठा तुकडा आहे हा असा ठेवून घ्यायचा आहे आणि या तुकड्यावर हा तीन नंबरचा म्हणजे सर्वात लहान तुकडा ठेवायचा आहे. याच्या कडा अगदी व्यवस्थित जुळवून घ्यायच्या आहेत आणि अगोदर इथं तीन बाजूंनी टीप देऊन घ्यायची आहे.
हे दोनही तुकडे आपण इथे जोडल्यानंतर हा चौथा तुकडा घ्यायचा आहे आणि या तुकड्याची सुलट बाजू खालच्या दिशेला जाईल याप्रमाणे हा तुकडा इथं असं यावर ठेवून घ्यायचा आहे. व्यवस्थित याच्या कडा जुळवून घ्यायच्या आहेत आणि इथं तीनही बाजूंनी टीप देऊन पक्क करून घ्यायचं आहे. या अशा टिपा देऊन झाल्यानंतर हे जे खालच्या बाजूचे कोपरे आहेत तिथे थोडं थोडं तिरकं कट करायचं आहे, म्हणजे जेव्हा आपण ही पिशवी उलटवू तेव्हा याचे कोपरे छान निघतील. आणि ही पिशवी आता आपण इथून उलटवून घेणार आहोत. ही पिशवी उलटवल्यानंतर छानपैकी आपली कमरेची पिशवी किंवा आजीबाईचा बटवा तयार झालेला आहे. हे बघू शकता तुम्ही, इथे हे तीन मोठे कप्पे तयार झालेले आहेत. पूर्ण असा याच्यामध्ये हात जाऊ शकतो. या बाजूला इथे एक मोठा कप्पा आहे आणि इथं लहान साईजचा कप्पा. ही अशी पिशवी शिवायला मॅचिंगचा दोरा नसेल तरीही चालतो आणि ब्लाऊज पीसचे किंवा शर्ट पीसचे किंवा कुर्ती शिवून उरलेल्या तुकड्यांचाही आपण यासाठी वापर करू शकतो. मागच्या बाजूला ही इथं अशी दिसत आहे. या अशा पिशव्या बनवून तुम्ही कोणाला गिफ्टही देऊ शकता किंवा भरपूर प्रमाणात शिवून तुम्ही याचा घरातूनच सोशल मीडियाच्या माध्यमातून छोटासा व्यवसाय निर्माण करू शकता. या पिशवीला मी इथं असे पॅच करून लावलेले आहेत. उरलेल्या तुकड्यांपासून पॅच कसे करायचे याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तोही तुम्ही नक्की बघा. इथं आणखी या प्रकारची एक मी पिशवी शिवलेली आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त ग्रुप्समध्ये शेअर करा आणि चॅनलवर जर नवीनच असाल तर चॅनलला सबस्क्राईबही करा. बाजूला जी बेल आयकॉन दिलेली आहे त्यावरही प्रेस करा, म्हणजे माझे येणारे व्हिडिओ सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.